नमस्कार मित्रांनो एन वी क्रिएशन कथा या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे आज मी तुम्हाला इयत्ता दुसरीच्या जुन्या मराठी बालभारती पुस्तकातील आठवणीतला धडा एवढीशी चूक हा धडा ऐकवणार आहे रात्री बाबा मुलांना म्हणाले आज मी तुम्हाला नवीन गोष्ट सांगणार आहे गोष्ट म्हणताच गीता व मोहन पटापट पत अंथरुणावर उठून बसले ना लवकर गीता म्हणाली मोहन ही गोष्ट ऐकायला आतुर झाला बाबांनी गोष्ट सांगायला सुरुवात केली गोष्टीचं नाव आहे एवढीशी चूक चुकीबद्दल गोष्ट मुलांनी आश्चर्याने विचारले बाबा म्हणाले आणि ही गोष्ट ऐकल्यावर त्यातून काय शिकणार ते तुम्ही मला सांगायचं आधी गोष्ट सांगा ना गीता म्हणाले बाबांनी सुरुवात केली ही गोष्ट आहे संत एकनाथांची त्यांच्या लहानपणीची जनार्दन पंत हे त्यांचे गुरु त्यावेळी शिक्षणासाठी एकनाथ जनार्दन पंतांच्या घरी राहत असत गुरुंची सेवा करत त्यांना कामात मनापासून मदत करत असत एकदा पंतांनी हिशेब करण्याची जबाबदारी एकनाथांवर सोपवली छोटा एकनाथ हिशेब करत बसला हिशेब जमेना ताळा चुकू लागला एकनाथाला समाधान वाटेना रात्र झाली तरी तो हिशोब रात्र झाली तरी तो हिशेब तपासत बसला अर्धे रात्र उलटले पंतांचा डोळा लागला इतर सारे जण ही झोपी गेले एकनाथ मात्र झोपला नाही दिव्याच्या उजेडात तो पुन्हा पुन्हा हिशेब करून पाहत होता मध्येच पंतांना जाग आली एकनाथ एवढ्या रात्री काय करतो हे पाहायला ते त्याच्या पाठीमागे येऊन उभे राहिले एवढ्या हात सापडली म्हणून एकनाथाने आनंदाने टाळी वाजवली पंतांनी विचारले काय सापडली नाथा चूक सापडली हिशेबात एका पैची पै एक जुने नाणे चूक झाली होती ती सापडत नव्हती आता ती सापडली एकनाथ म्हणाला पंत म्हणाले एकनाथा चूक फक्त एका पैकी आणि तू एवढा वेळ शोधत बसलास काम अचूक होण्यासाठी किती प्रयत्न करायचे हे तुझ्याकडून शिकावे शाबास। चल पहाट होत आली गोष्ट संपली बाबा म्हणाले मुलांना आवडली ना गोष्ट या गोष्टीतून तुम्ही तु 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 काय शिकलात ते सांगा बरं मुले विचारात पडली बाबा म्हणाले आता झोपा खूप रात्र झाली सकाळी उठल्यावर सांगा मोहन आणि गीता मनात गोष्ट घुळवत झोपी गेले तर मित्रांनो हा होता इयत्ता दुसरीच्या जुन्या मराठी बालभारती पुस्तकातील धडा असेच जुने मराठी बालभारती पुस्तकातील धडे किंवा कविता तुम्हाला ऐकायच्या असतील आणि परत आपल्या बालपणात रमायचे असेल तर आमच्या या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपले मत आम्हाला कमेंट्समध्ये कळवा आवडल्यास लाईक आणि आपल्या मित्रांमध्ये शेअर करा धन्यवाद